स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. जे गाय व्यवसाय करणारे किंवा दूध व्यवसाय करणारे शेतकरी आहे यांच्यासाठी आपण नवीन नवीन योजना असतील, दूधवाढीवरती उपाय असेल किंवा फॅटवाढीवरती उपाय असेल किंवा आजार असेल यांच्याविषयी समस्या आणि उपाय हे आपण टाकीत असतो. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे बघा, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनल लाईक केलेलं नाही, सबस्क्राईब केलं, त्यांनी पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सुरुवातीला येत नाही. आता आपल्याला बघायचं आहे गाई म्हैस गोठा अनुदान यांच्यासाठी 2024मध्ये ही स्कीम आहे, त्याच्यासाठी 2 लाखापर्यंतचे अनुदान तुम्हाला मिळणार आहे. मग त्याच्यासाठी कुठे अप्लाय करायचं किंवा कशा प्रकारे आपल्याला गोठ्याची रचना करायची किंवा कशा प्रकारे आपल्याला ज्या काही अटी आणि शर्ती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघा की ही योजना नेमकी काय आहे. शरदचंद्र पवार योजना असे या योजनेचं नाव आहे. याच्यामध्ये जर तुमच्या गायी 6 असतील, 12 असतील, 18 असतील या पट्टीतील गायींसाठी ही योजना आहे. मग किती रुपये आहे तर 70,000, 1,40,000 आणि 2 लाख रुपये अशी एक रक्कम आहे. तर त्याच्यासाठी काय काय अटी आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला बघा, आता ही योजना कोणासाठी आहे? ग्रामीण भागात शेतकरी जे आहे त्यांच्या नावावरती जमीन आहे आणि जे गाय व्यवसाय करतात. मग योजनेचं नेमकं उद्दिष्ट काय आहे? तर योजनेचं उद्दिष्ट आहे की दूधवाढीला चालना मिळावा आणि शेतकऱ्यांना थोडेसे पैशातून गोठा उभारण्यासाठी हा आपल्याला योजना सरकारने दिलेली आहे. मग याच्यामध्ये कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फॉर्म कुठं अप्लाय करायचा, त्याच्यानंतर फॉर्ममध्ये काय काय त्रुटी येतात व फॉर्मसाठी जे काय आवश्यक आपल्याला जे काही डॉक्युमेंट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला बघणार आहोत. मग आता या योजनेचं पहिलं उद्दिष्ट काय आहे हे समजून घेऊया. गाई म्हैस गोठा अनुदान यांच्यासाठी उद्दिष्ट आहे की ग्रामीण भागातील जे दूध व्यवसाय या दूध व्यवसायाला चालना मिळणे व चांगल्या प्रतीच्या गायी व कारवडी किंवा दूध मिळवणे हे या गोष्टीचं किंवा या योजनेचं उद्दिष्ट आहे. मग आता ही योजना नेमकी कोणासाठी आहे? तर ही योजना नेमकी कोणासाठी आहे बघा, याच्यासाठी पहिले शेतकरी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जमीन जी काही ठरवून दिली आहे सरकारने तेवढी असणे अनुचित आहे. जात प्रमाणपत्र जर अनुसूचित शेतकरी असेल तर जात प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. मग सरकारी योजनेचा फॉर्म कुठे भरायचा? साधारणपणे बघा, आपलं जे काही ऑनलाईन गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे त्या पोर्टलवरती ही आहे किंवा कृषी विभागासाठी कृषी विभागाची जी काही ऑफिसेस आहे तिथं पण हा फॉर्म भरून देतात किंवा जी सेवा केंद्र असतात, ई सेवा केंद्र, CS centre, इथं पण आपला फॉर्म आहे. त्याच्यानंतर आता याच्यासाठी महत्त्वाची कागदपत्र कोणती आहे? आधार कार्ड असेल, जमिनीचे कागदपत्र 7/12 8/10 असेल, जात प्रमाणपत्र असतं, बँकेचे खाते आणि पासबुक किंवा 7/12 प्रमाणपत्र. आता बघा, जे तुमच्या शेतीचं जे काही कागदपत्र आहे ते आणि बँकेचं पासबुक सारखं असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर किती अनुदान आहे साधारणपणे याच्यासाठी? तर 1 ते 5 गायींसाठी 70,000, 6 ते गाई 1,40,000, 2,10,000 आणि 2,40,000. आता याच्यामध्ये बघा, गोठ्याची रचना त्यांनी ठरवून दिलेली आहे. 2 126.94 चौरस मीटरवरती गोठ्याची योजना आहे. त्याच्यामध्ये गव्हाण 7.2 गुणिले 6.5 मीटर अशा प्रकारचे, त्याच्यानंतर टाकी असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे ह्या साईज तुम्हाला दिलेला आहे. जे काय तुम्ही अप्लाय करणार तिथं तुम्हाला सर्व माहिती मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.